लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता दिवाळीपूर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे आणि याबाबत जी आर देखील प्रकाशित करण्यात आला आहे. कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहे ते समजून घ्यावे, कारण या जी आर मध्ये फक्त याच महिलांना पैसे द्यावे असे सांगण्यात आलेले आहे. मग आता ज्या महिलांची के वाय सी बाकी आहे अशा महिलांना पैसे मिळतील का, किंवा अशा महिलांना ज्यांची के वाय सी होऊ शकत नाही राहिली, वडील किंवा पतीचा आधार कार्ड नसल्यामुळे त्यांची के वाय सी बाकी आहे, मग त्या महिलांचा पुढचा हप्ता येणार आहे का? तर मित्रांनो, दिवाळीपूर्वी जे पैसे मिळतील का? महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पैसे अगोदर बंद झालेले आहेत, म्हणजेच जुलै ऑगस्टचे हप्ते बाकी आहेत, अशा महिलांचं देखील काय होईल हे आपण समजून घेऊ.
तर मित्रांनो, जुलै ऑगस्टचे हप्ते बाकी आहे अशा महिलांचं देखील काय होईल, हा जो दिवाळीपूर्वीचा येणारा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये येईल का, अशी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर या तिन्ही प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. ज्यांचे पैसे बंद झालेले असतील त्यांची के वाय सी बाकी आहे, ज्यांना के वाय सी करणे शक्य नसेल जसे की वडील नसतील किंवा विधवा महिला असतील, या तिन्ही प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. चला तर मग आपला वेळ न गमावता व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात अगोदर ज्यांचे पैसे अगोदरच बंद झालेले आहेत त्यांना आता हा जो दिवाळीपूर्वीचा हप्ता तो येणार का? काही महिलांचे हप्ते बाकी आहे, आता हा हप्ता फक्त सप्टेंबर महिन्याचा येणार आहे. ते किती? फक्त दीड हजार रुपये, तीन हजार रुपये नाही. परंतु काही लोक अफवा पसरत आहे, असा अजून तरी जी आर आलेला नाही. जवळपास सव्वीस लाख महिला अशा आहेत त्यांना अपात्र केलेले आहेत. ज्या महिलांचा ऑगस्टमध्ये हप्ता आलेला नाही त्यांना पैसे येण्याची खूप कमी शक्यता आहे. पण मग मी तुम्हाला अगोदरच सांगितले आहे की ज्या ज्या महिलांचे ह-, हप्ता आलेला नाही त्यांनी एकदा आपली के वाय सी पूर्ण करावी. के वाय सी मध्ये जर तुम्हाला ओ टी पी आला तर तुम्ही लाडक्या बहिणीच्या यादीमध्ये आहात. हो, जर तुम्हाला ओ टी पी नाही आला तर तुम्ही या योजनेचा पात्रच नाही, कारण के वाय सी ही घेणे.